नाही, बऱ्यापैकी आमदारांना वाटप झाली आहे, परंतु मला वाटप नाही झाली. मी महायुतीचा आमदार आहे. संगमनेर तालुक्याचे यापूर्वीचे जे आमदार होते, तर जी प्रथा मी माहिती घेतली विधानसभेमध्ये, तर जे पराभूत आमदार होता तर त्यांच्या जागी जे नवनिर्वाचित आमदार आहेत त्यांना तीच Aamdar Nivas दिलं जातं, अशी यापूर्वीपासून प्रथा तिथं चालत आली. आणि मी सुद्धा विधानसभा अध्यक्षांना भेटून विनंती केली होती, मला जी दोनशे बारा नंबर आहे ती रूम अलॉट व्हावं म्हणून, आणि सुरुवातीला त्यानुसार मला मिळाली बी होती. परंतु नंतर पदवीधरच्या आमदाराने त्या रूमवरती काही अधिकाऱ्यांना हाताशी धरून ताबा घेतला आहे असं मला कळालं. त्यानंतर मी पुन्हा रूमचा ताबा घेतला होता. आता त्याच्यावरती सील लावण्यात आलं होतं. पुढील आदेश विधानसभा अध्यक्षांच्या येईपर्यंत ते स्थगित ठेवण्यात आलेलं आहे असं मला समजलं.
पण तीच रूम घ्यायचं काय कारण? म्हणजे नाही,
एक कुणी मी का नाही, आता त्यामध्ये तर आता तो थोडं जाणून बुजून राजकीय भाग होतोय.
काय
पदवीधरच्या आमदारला त्यांचे वडील दोन टर्म आमदार असल्यापासूनची रूम मिळालेली होती. मग ती रूम असताना सुद्धा त्यांनी या रूमसाठी अट्टाहास केला किंवा आग्रह का केला हे मला माहीत नाही. परंतु निश्चितच मी माझे नेते एकनाथराव शिंदे साहेब असतील आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील यांच्याशी याबाबत चर्चा करणार आहे. कारण हा विषय खूप छोटा होता, परंतु दुर्दैवाने पदवीधर आमदारांनी हा खूप मोठा करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी बी त्यांच्या प्रतिष्ठेचा केला असेल तर मी सुद्धा माझ्या प्रतिष्ठेचा करणार आहे, कारण मी एक महायुतीचा आमदार आहे.
काल देखील गोंधळ घातला त्या रूमसाठी, नेमकी ही दादागिरी कशासाठी? याच्यावर
नाही, काल गोंधळ घातला हे माझ्यापर्यंत नाही, परंतु गोंधळ घातला असेल तर निश्चितच ते चुकीचं आहे. अशा पद्धतीने कुणी दादागिरी करत असेल तर तिथं जाऊन ताबा घेऊन प्रयत्न करत असेल तर ते चुकीचं आहे. मी पुढील आठवड्यामध्ये अध्यक्ष महोदयांना भेटून विनंती करणार आहे. याच्यामध्ये जर कोपरगाव सॉरी पारनेरच्या आमदारांना तिथल्या यापूर्वीच्या आमदारांची दिली गेली, अकोल्याच्या आमदारांना दिली गेली, ही महाराष्ट्रात सगळीकडं प्रत्येक आमदाराला दिल्या गेली, तर मग मला त्याच्यापासून वंचित ठेवण्याचं कारण मी या संदर्भात त्यांना भेटून विनंती करणार आहे.
विधानसभेचे जे विधान परिषदेचे जे आमदार आहेत त्यांना ऑलरेडी एक रूम आहे, मग ह्या दुसऱ्या रूमची अट्टहास कशासाठी?
नाही, मला तोच प्रश्न पडला आहे का एक रूम असताना तुम्ही दुसऱ्या रूमचा आग्रह का धरताय? माझ्यासारख्या नवनिर्वाचित नवीन आलेल्या आमदारला मग माझे कार्यकर्ते तिथे येणार, कार्यकर्त्यांना राहण्याची गैरसोय व्हावा, कार्यकर्ते तिथे येऊ नये, आमदाराची गैरसोय व्हावा, हा हेतू ठेवून बहुतेक त्यांनी त्या रूमवरती दावा करण्याचा प्रयत्न केला असेल.
नाही, मला तर सर्वप्रथम आपल्याकडूनच माहिती मिळते की असा काही वाद आहे. कारण वाद असण्याचं काही कारणच नाही. आमदार निवासी खोली हा अत्यंत छोटा विषय आहे, त्याच्यामुळं मला त्यातली माहिती नाही. परंतु एक गोष्ट एक निश्चित आहे की कोणती खोली आमदार निवासी कोणाला द्यायची हा सर्वस्व अधिकार हा विधानसभा अध्यक्ष आणि विधान परिषदेचे सभापती यांना असतो आणि त्यामुळं त्यांनी जो निर्णय घेतला असेल त्याला सगळ्यांनी मान्य करायचं असतं. हा राजशिष्टाचाराचा एक भाग आहे. नाही, असं आहे की माझे वडील हे तीन टर्म नाशिक पदवीधर मतदारसंघामधून विधान परिषद सदस्य म्हणून निवडून आले होते. पूर्वी आम्हाला सी तेहतीस नावाची रूम मनोरा आमदार निवासमध्ये वडिलांना मिळाली होती. माझा मतदारसंघ जो आहे तो अतिशय विस्तृत असा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये चोपन्न तालुके आहेत, पाच जिल्हे आहेत, अठ्ठेचाळीस विधानसभा मतदारसंघांचा आणि आठ लोकसभेचा मिळून हा मतदारसंघ तयार झाला. त्यामुळे कार्यकर्त्यांचा मोठा ओघ आमच्याकडे रोज तिथे आमदार निवासमध्ये राहण्यासाठी असतो. आणि म्हणून ज्यावेळेस मनोरा आमदार निवासमध्ये सी तेहतीस रूम होती, परंतु Aamdar Nivas आपल्याला माहिती आहे की ते पाडण्यात आलं. ते पाडल्यानंतर जवळजवळ साडेतीन वर्ष आमच्याकडं कुठल्याही पद्धतीचे आमदार निवासची रूम नव्हती. मात्र मी निवडून आल्यानंतर योगायोगाने त्यावेळेस एक रूम आमशा पाडवी साहेबांची, जे त्यावेळेस विधान परिषदेवर आमदार होते, त्यांची एक रूम रिकामी झाल्याचं मला समजलं आणि चोवीस दोन दोन हजार तेवीसला मी अर्ज केला आणि मला ती रूम त्या ठिकाणी पाडवी साहेबांची मिळाली आणि ती रूम मी तेव्हापासून वापरतो आहे. ती रूम वापरत असतानाच माझ्या प्रत्येक आमदाराला दोन रूम देण्याची एक नियम आहे. दोन खोल्या त्याला आमदार निवासी मिळतात. परंतु सध्या काय झालेलं आहे की मनोरा Aamdar Nivas पाडलेला आहे, त्याचं बांधकाम सुरू आहे. मॅजेस्टिक जे Aamdar Nivas आहे ते जुनी बिल्डिंग झाल्यामुळं ते पण बंद केलेलं आहे. त्याच्यामुळे आकाशवाणी एकमेव Aamdar Nivas सध्या शिल्लक असल्यामुळे आमदारांना बऱ्याच वेळा रूम्स मिळत नाही. आज महाराष्ट्रात पन्नास टक्केपेक्षा जास्त आमदार असे आहेत की ज्यांना आमदार निवासमध्ये रूम्स नाही आहेत आणि ही परिस्थिती सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, त्याच्यात नवीन असं काही नाही आहे. परंतु लोकसभेच्या नंतर ज्यावेळेस निलेश लंके साहेब हे खासदार झाले तर मी नऊ सहा दोन हजार चोवीसला मी विधानसभा अध्यक्षांना पत्र लिहिलं की निलेश लंके साहेबांची जी आता रिकामी होणारी खोली आहे ती मला देण्यात यावी. निलेश लंके साहेबांनी ती खोली सोडली नाही. त्याच्यानंतर दोन सात दोन हजार चोवीसला मी अमरावतीचे खासदार बळवंत वानखेडे साहेब, तेही आमदारातून खासदार झाले होते, त्यांची खोली रिकामी झाली होती, म्हणून मी त्याच्यासाठी परत पत्र दिलं की ती तरी खोली मला देण्यात यावी. माझ्याकडे एक खोली होती, पण ती अतिरिक्त खोलीसाठी मी मागणी करत होतो, कारण माझा मतदारसंघ मोठा आहे, प्रचंड लोकांचा ओघ आहे, त्याच्यामुळे मला तिथं व्यवस्था अतिरिक्त पाहिजे होती. परंतु तेव्हा काय मला खोली मिळाली नाही. पंचवीस म्हणजे आत्ता विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर वीस तारखेला निवडणूक झाली आणि त्याच्यानंतर निकाल लागला. निकाल लागल्यावर दुर्दैवाने थोरात साहेबांचा पराभव झाला होता आणि ती खोली रिकामी करणं गरजेचं होतं, म्हणून पंचवीस अकराला मी पत्र लिहिलं विधानसभा अध्यक्षांना पंचवीस अकरा दोन हजार चोवीसला की थोरात साहेबांची रिकामी झालेली जी खोली आहे ती आम्ही सोडण्यास तयार आहे, ती मला मिळावी आणि माझी जी खोली आत्ताची आहे ती मी इतर आमदारांसाठी सोडून द्यायला तयार आहे, अशा पद्धतीचं पत्र दिलं. म्हणजे थोडक्यात माझ्याकडे एकच खोली राहणार होती. मग ते पत्र दिल्यानंतर सतरा एक दोन हजार पंचवीसला विधानसभा अध्यक्षांनी ऑर्डर करून दोनशे बारा नंबरची आकाशवाणीची खोली ही मला वर्ग करण्यात आली. त्याच्यानंतर एकवीस एक दोन हजार पंचवीसला मी त्या खोलीचा ताबा घेतला. हे सगळे पत्र आहेत माझ्याकडे, म्हणजे असं काय मोगम काम नाहीये, हे सगळे पत्र आहेत, हे ऑर्डर्स आहे महाराष्ट्र विधिमंडळाच्या. आणि त्याच्यातून मला ती खोलीची ताबा सुद्धा एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला ताबा मिळाला. ताबा मिळाल्यानंतर काय परिस्थिती झाली काय मला माहिती नाही, पण त्या बऱ्याच आमदारांना तोपर्यंत रूम्स मिळालेल्या नव्हत्या. माझी रूम माझी जुनी आमदार निवासी होती ती सोडून देण्याची तयारी तर मी ऑलरेडी दाखवलेलीच होती. सात दोनला परत एकदा विधिमंडळाने ऑर्डर काढली आणि परत ती रूम मला दिली. म्हणजे एक एक सोळा एक सतरा जानेवारीला ऑर्डर काढली, एक सात फेब्रुवारीला ऑर्डर काढली, माझ्याच नावाची ऑर्डर काढली. अठरा तारखेला दरम्यानच्या काळात काही लोक तिथे गेले आणि ही रूम आम्हाला पाहिजे वगैरे अशा पद्धतीचं काहीतरी तिथं झालं. ते झाल्यानंतर तिथले जे प्रशासन असतं त्या प्रशासनाने विधिमंडळाच्या प्रधान सचिवांना परत पत्र लिहिलं की नेमकी रूम कोणाला द्यायची. त्याच्यावर अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला परत त्यांनी आदेश काढला आणि अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला आदेश काढून त्यांनी सांगितलं की ठरल्याप्रमाणे ही रूम श्री Satyajeet Tambe यांनाच द्यायची आहे. मी नाही काढलेला, विधान भवनातल्या जे हे असतात प्रधान सचिव असतात त्यांनी तो ऑर्डर काढलेली आहे आणि त्या ऑर्डरप्रमाणे ती खोली मला मिळाली. त्याचं काम देखील चालू आहे. आणि मला असं वाटतं की हा अतिशय छोटासा विषय आहे, परंतु छोट्या विषयाला का तुम्ही मीडिया मोठं करतीये मला हे समजत नाही. कारण Aamdar Nivas हे आमदारांच्या, त्याचबरोबर त्यांच्यासोबत येणारे कार्यकर्त्यांच्या, त्यांच्यासोबत येणारे जे त्यांना भेटणारे लोक असतात त्यांच्या सोयीसाठी अत्यंत महत्त्वाचं ठिकाण आहे. असं आहे की ताबा मारण्याचं तर आमचा स्वभाव नाही हे उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे की आम्ही कशावरच ताबा मारू शकत नाही, हा भाग वेगळा. दुसरा भाग असा आहे की जर असं त्यांना वाटत असेल तर त्यांनी तक्रार करावी, हा दुसरा भाग. आणि तिसरा भाग असा आहे की त्यांच्या मतदारसंघातल्या लोकांची गैरसोय म्हणजे माझ्याच लोकांची गैरसोय आहे. जर असं त्यांना वाटत असेल तर त्यांनी तक्रार करावी, हा दुसरा भाग. आणि तिसरा भाग असा आहे की त्यांच्या मतदारसंघातल्या लोकांची गैरसोय म्हणजे माझ्याच लोकांची गैरसोय आहे.
शेवटी ते काय मा- माझे माणसं नाही आहेत का? ते आमचे लोक नाही आहेत का? ते आमचेच लोक आहेत. आणि कोणाचीही गैरसोय होत असेल तर त्यांनी खुशाल माझ्या रूमवर यावं. अ, माझी रूम ही सदैव अ, मतदारसंघातल्या लोकांसाठी खुली आहे.